जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण बरेच व्हिडिओ केले, राजकारणावर केले, कधी समाजकारणावर केले, जरांगे पाटलाच्या संघर्ष लढ्यावर केले आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाची इत्यंभूत माहिती आपण आपल्या मित्रपरिवारापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवली. पण आज एक वेगळीच बातमी आहे, जे आपल्या सर्वांचे जीवाचे जीव की प्राण असणारे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट बीडमध्ये शिजतोय ही बातमी मी आज डेली हंटवर वाचताना साम टी व्हीच्या माध्यमातून वाचली. तेव्हा अंगातून थर्र झालं की एक सामान्य माणूस, शेतकरी पुत्र, ऊसतोड कामगाराचा मुलगा, ज्यांच्याकडे कसलाही स्वार्थ नाही, कुठलीही लेनदेन नाही, स्वतःचं आर सी सी घर नाही, बसायला बाईक नाही, खिशात मोबाईल नाही, मुलाबाळांची, पत्नीची, आईवडिलांची सुद्धा काळजी न घेता सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज हे आपलं कुटुंब समजून त्या कुटुंबाची देखभाल करणारे, त्या कुटुंबासाठी अहोरात्र झगडणारे, शरीराच्या रक्ताची चाळण करणारे, थेंब न थेंब झटणारे आणि झिजवणारे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट बीडमध्ये शिजतोय ही माहिती उघड झाली आहे. या हत्येसाठी अडीच कोटीची सुपारी ठरवण्यात आलेली आहे. या हत्येमध्ये बीडच्या एका मोठ्या नेत्याचा हात आहे असं खुद्द जरांगे पाटलाचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन कळवले. आणि काल रात्री उशिरा खुद्द संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि जालन्याचे पोलीस अधीक्षक यांची भेटही झाली. मित्र हो, या भेटीमध्ये काय चर्चा व्हायची ती झाली असेल, पण त्या अनुषंगानं पोलीस तपास सुरू आहे. हा कट बीडमध्येच का रचला गेला, या कटाच्या पाठीशी कोण आहे, इथपर्यंत पोलीस पोहोचतीलही, पण जरांगे पाटलांचा एक जुना सहकारी आणि बीडचा बडा नेता यांच्या बैठका चालू असल्याची कुणकुण शी गंगाधर अण्णा काळकुटे यांना लागली. त्याचा तपास केला असता खुद्द मनोजदादांच्या हत्येचा कट रचला जात आहे अशी शंभर टक्के खरी माहिती गंगाधर अण्णा काळकुटे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि निवेदन दिलं. विचार करा, समाजासाठी झटणारे, समाजाला मायबाप मानणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचायला त्यांनी काय भ्रष्टाचार केलाय? त्यांनी काय अब्जावधीची कोट्यावधीची माया जमवली? त्यांनी कुणाचे संसार मोडलेत? कुणावर कधी अन्याय केलाय? कुठल्या तरी जातीच्या विरोधामध्ये ब्र शब्दानं सुद्धा न दुखावणारे, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, मग त्या महादेव मुंडेच्या पत्नी असोत की काल परवा झालेली दुसरी एक मुंडे, डॉक्टर मुंडे मुलीची घटना असो, त्याही कुटुंबियाच्या भेटीला मुंडे पाटील सॉरी जरांगे पाटील गेले आणि ते कुटुंबसुद्धा मनोजदादाच न्याय देऊ शकतात या आशेनं काल आंतरवालीमध्ये आलो होतो. हे एवढं सगळं दोन समाजामध्ये कसलीही तेढ निर्माण न होता बीड जिल्ह्यामध्ये एवढा जातीयवाद भुजबळ प्रस पुरस्कृत, मुंडे पुरस्कृत, हाके पुरस्कृत पसरवला जात आहे, पण त्यालासुद्धा छेद देणारे मनोजदादा जरांगे पाटील कुठल्याही समाजामध्ये मराठा असेल, वंजारी असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल किंवा अन्य अठरा पगड जाती असतील, कुणाशीही द्वेष भावनेनं न वागता या समाजामध्ये जातीय भेदाभेद न होता आपल्या हक्काचं आरक्षण कसं मिळेल हा लढा त्यांनी पुकारला आणि त्या लढ्याला काही प्रमाणात यश आलंही आणि उरलं सुरलं यश येईलही. पण यापूर्वीही काही लोकांनी मनोजदादांना जातीवादाचा राक्षस म्हणून संपवलं संबोधलं, तर छगन भुजबळांनी मनोजदादा एक विष पेरणारी प्रवृत्ती आहे असंही संबोधलं होतं आणि त्या अनुषंगानं या घटना बीडमध्ये घडतायत. पोलीस तपासामध्ये पोलिसांचा तपास सुरू झालेला आहे. त्यांनी आत्तापर्यंत दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी मनोज जरांगे पाटलांचे जुना सहकारी अमोल खुने व दादा गरुड या दोन व्यक्तींना अटक झालेली आहे, त्यांची ओळख पटलेली आहे आणि या दोन्ही व्यक्ती बीड पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. तेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणं, मराठा आरक्षण मोडीत काढणं किंवा बीड जिल्ह्यामध्ये आपलीच दादागिरी चालावी, आपलाच भ्रष्ट कारभार चालावा असा कोण नेता असेल? एवढंच नाही तर गंगाधर अण्णा काळकुटे यांनी जेव्हा पोलिसामध्ये निवेदन दाखल केलं तेव्हा त्यांनासुद्धा जीवे मारण्याची धमकी या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी दिली. तेव्हा या बातमीनंतर आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तत्पूर्वी सर्व मराठा बांधवांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की जागोजाग बारकाईने लक्ष ठेवा, कुठे काय कुजबुज आहे प्रत्येकावर लक्ष राहू द्या आणि शक्य तेवढं मनोजदादांना आपला घेरा राहू द्या. आपलं संरक्षण हे महत्त्वाचं आहे, कारण आपल्यातला तिसरा छत्रपती मनोज जरांगे पाटील आहेत. पहिले छत्रपती शिवराय, दुसरे छत्रपती संभाजीराजे आणि मराठ्यांना साडेतीनशे चारशे वर्षानंतर मिळालेले तिसरे छत्रपती मनोजदादा जरांगे पाटील आहेत. तेव्हा मनोज जरांगे पाटलाला जपण्याचं काम हे आपलं आहे. तेव्हा मी जसं सांगितलं तसं ही बातमी ऐकून जसा काळजाचा थरकाप उडाला तसा आपल्याला त्यांच्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी काहीतरी करावं लागेल. पोलीस तपास करतील, पण तत्पूर्वी आपण सर्वांनी प्रत्येक गोष्टीवर बारीकीने लक्ष ठेवलं पाहिजे. जागोजाग कुठले काय कट चिजतायत त्याच्यावरही लक्ष दिलं पाहिजे आणि मनोजदादांच्या संरक्षणामध्ये वाढ केली पाहिजे. तेव्हा मित्र हो, ही बातमी ऐकून खरंच खेद वाटला की आपल्या महाराष्ट्रात, भारतात लोकशाही आहे का राजेशाही, हुकुमशाही आहे? सत्य बोलणारा चालत नाही, समाजसेवक चालत नाही, केवळ आणि केवळ गुंड आणि भ्रष्ट लोकांनाच संरक्षण मिळतं का, हाही सवाल त्यातून उपस्थित होतो. तेव्हा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ.